आता ह्या वर्षीचे आमचे तुळशींचे जे लग्न आहेत ते पावसाळ्यात आहेत, आमचे दिवाळीत पावसाळ्यात आहे. टाइम लागतो तो, पाऊस पडलाय ना, पाऊस पड. तुळस रंगवून घेऊया. इकडे दोन प्रकारचे कलर आणलेले आहेत, एक वरती इकडे ह्या साईडला एक मारू आणि एक खालती.
मार घे, चोर चोर नको मार, तो खाणार नाही खरं.
चला आता तात्या आले, मी थोडा वरचा मारलाय कलर, हे बघा आता जरा मस्त शो येईल. आता साईडनी आहे, साईडनी दुसरा कलर, हा डार्क कलर ॲक्च्युली वरती पाहिजे होता ना, वरती मारायला पाहिजे होता हा कलर. ठीक आहे, चांगला वाटतं एकदम कॉम्बिनेशन. हे बघा इकडून सगळा चिखल आहे आणि वरती असा कागद टाकलेला आहे. आता ह्या वर्षीचे आमचे तुळशींचे जे लग्न आहेत ते पावसाळ्यात आहेत, आमचे दिवाळीत पावसाळ्यात आहे. आता सगळा चिखल आहे खालती. तर काल भरपूर जोरात पाऊस पडला, पण आज थोडी विश्रांती घेतला नाही. आज रात्री तुळशींचे लग्न आहेत, तर बघूया रात्रीपर्यंत आला नाही पाहिजे. तसं वरती कागद वगैरे टाकलेला आहे. आता जरा कलर मारतो, तो संध्याकाळपर्यंत सुकला पाहिजे, म्हणून जरा लवकर घेतलेला आहे सकाळी कलर वगैरे मारायला. नंतर बाकी सजावट वगैरे करू हळूहळू. बघा तात्या आलेत आमच्या आता कलर मारायला. मी थोडा मारला वरचा कलर. तर इकडे आलेलो आहे कार्टं काढायला. आपल्याला कार्टं लागणार आहेत आजचे दिवे बनवण्यासाठी. हे बघा इकडे बरेचसे कार्टं आहेत. हे लय कडू असतात हा, एकदम कडू कडू असतात. कारट, आमच्याकडे कार्टं बोलतात त्याला, कारट. जे दिवाळीतली पहिली अंघोळ असते त्याला फोडून कपाळाला त्याचे दाणे लावले जातात. तर ते हे कार्टं न्यायला आलेलो आहे मी इथे. हे बघा आपल्याला तरी बरेचसे असे दिवे बनले पाहिजेत. ओके बस झाले, एवढे भेटले तरी बस. तरी एका कार्टाचे आहेत ना दोन दोन दिवे होते. चला आपण त्याचे दिवे बनवूया. हे बघा इकडे जे कार्ट आणली होती ना त्याला हे असं कटिंग करून घ्यायचं, आतमधलं सगळं काढायचं, सगळ्या बिया काढायच्या ना गिया.
हा.
कोंबडी टाकलीस की नाही की?
हा चालू आहे का?
कोंबडी टाकलीस की नाही? हे बघा, असं पूर्ण काढलं यातलं. यावाला यूज करूया आपण पण त्या. कधी उतरले? किती आहेत? चार. एक मान्सूनला आलं पकडते, हे निघालं बाहेर. कुठे चाललंय? हे बघा पिल्लू, छे कोंबडा वाटता. अजून एक बाहेर गेलं वाटतं. ते झाकून पकडून न्यायला पाहिजे तिला. हा बघा अजून फिरतो एवढं माणसूला कोंबडा. आणि आज येणार आहेत तुळशीच्या लग्नांना, तुळशीची लग्न आहेत आज. आणि इकडे तुळस सजवलेली आहे. थोडे गोंडे वगैरे आहेत ना, कुस्करून जरा टाकायचे साईडला. मी जास्त ट्राय करत होतो आज. आपली जे पारंपरिक पंथी आहे, कार्टं फोडून आपण ह्याच्यामध्ये वात लावून आपण दिवा पेटवतो. तर ते मी दोन कार्टं फोडले इथे. हे बघा, या साईडला एक लावलं आहे आणि त्या साईडला एक आहे. आता घरी पंत्या होत्या अगोदरच्या आणलेल्या, तर मग त्या यूज करणार आहोत. पण ह्या एक इथे पुढे लावूया आणि ही इकडे या साईडला. हे बघा, हे इथे ठेवलं आहे. आणि इथून जरा सकाळी मस्त कलर मारला, चांगला सुकला, आता जरा बरं वाटतं आहे. ते टिक्के काढायला पाहिजे होते साईडनी, ते काहीतरी थोडं मिस वाटतोय. आवळा आहे, आता आवळे पण आहेत ना जास्त मिळत नाही आहेत. तर आवळ्याची एक फांदी आहे. मेन चिंचेचं मारामारी होते. चिंच रा राख्या भेटली नाही ना? हां, चिंचेचे वांदे आहेत. आता बघूया, आता कुणाला गेला होता.
बाहेर मच्छर चावलं, मच्छर झाले.
हे बघा, तुळस मस्त सजवून झाली आहे. आता थोड्या थोड्या त्यांना दिवे वगैरे लावूया. समईमध्ये पण तेल टाकलं आहे. आणि इथे चिंचसुद्धा आणलेली आहे. हे बघा, आवळा आणि चिंच. सो अशी तुळस सजली आहे.
हे बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे तुळशी विवाह. तर तुळशींचे लग्न एका साईडने लावत येतात असे वाडीमध्ये पूर्ण. तर तिकडे जाऊया आता आणि तुळशींच्या लग्नांना सुरुवात होईल आता थोड्याच वेळात. तर ते पूर्ण तुळशींचे लग्न लावत लावत इकडे आमच्याकडे रात्री येईपर्यंत ना तरी साडेनऊ दहा वाजतात. तर चला जाऊया आता, सुरुवात करतील सर्व वाडीतले मंडळी, सगळे जातील तिकडे. संध्याकाळची वेळ आहे. हे बघा सूर्यास्त होऊन गेला, तुम्हाला दाखवतो. हे बघा सूर्यास्त झाला आहे. इकडे बघा कसलं जबरदस्त इथून असा व्ह्यू येतो इकडचा सनसेटचा. म्हणजे टिपके लावले होते मग असे दिसत नव्हते इकडून हे चुन्याचे, पण आता ते सुकल्यानंतर व्यवस्थित दिसतात व्हाईट व्हाईट. अजून तुळशीला शोभा आली आहे. चला पहिले लाईट लावूया, काळोख होत आलाय. ओके, मस्त डेकोरेशन केलेलं आहे चांदाडीच्या पानांचं. कलाकार कोण आहे हो?
रणजित घेवडे.
रणजित घेवडे, भारी आहे. चला आज तुळशींचे लग्न आहे, आज तयारी झाली इकडे जोरदार. अरे फुलभाजी आधीच लावली नाहीत,
तो होतील कोणतरी.
तयारी फुल. हा इकडे काय कुठचा बेडी बॉम्ब, बेडी बॉम्ब. अरे टाक,
खाली भेटला.
वाजेल वाजेल वाजला रे. इकडे बघा तयारी झाली पूर्ण. हा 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 लाइटिंग बिटिंग काय भारी केला ना एकदम.
एक दे तुझ्याकडला, मी माझ्याकडला देतो.
आम्ही काय दिवे वगैरे लावलेले आहेत, बाकी काय रांगोळी विंगोळी काढलेली आहे. कोण कलाकार आहे हो?
मी वैदू आणि आबा.
अजून कोण आहे जोडीला? हा कोण आहे? अरे इंद्राज, मस्त किल्ला एकदम, जंजिरा भारी आहे. पाणी भरा रे साईडनी. हा पाणी कधी भरणार?
दिला मामी दिलेली आहेत.
अजून मावळे वगैरे बाकी आहेत, कधी बनवणार कधी?
मोठ्या उघडे दिसतात.
हा हे मस्त एकदम.
झालाय, फक्त मावळा आणि ठेवायचे.
इकडे पण हे मस्त दाखवलंय भुयार. Wow, same to same. हे असे आहेत ना, बिडी बॉम्ब टाकतात अंगावर आणि वाजतात, खतरनाक वाजतात एकदम. हे चला, हे लवकर चला.
शुभमंगल आलीला नगटिका समरा येवो दिया वागरा वाजंती बहुगलबलान करणे कुर्या सदा सर्वदा शुभमंगल. गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया धर्मावती वेदिका शुभमंगल.
हा चल, ए अक्षता इकडे, अक्षता इकडे दे.
ए ते कोणाला नाही येत नाही.
बस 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 बस.
नाही मी वाजवतोय. अंकुशाचा लागणार होते.
ताशा आमचा पारंपरिक वाद्य, ताशा करकराला जाम मजा येते लग्नात. सावधान
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकं चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थित गणपती कुर्या सदा
मंगलम शुभ मंगल सावधान. अरे आप्पा आहेस कुठं? हा हा
शुभमंगल
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो गुरुं विनायकं चिंतामणि देवरं
वाजणार ते. सावधान. अरे सरळ कर.
पोल्युशन लय होते. अनलिमिटेड आहेत.
चला आता वाडीतली बहुतेकशी घरं झाली, आता आमच्याकडे येतील इथे. बहुतेकशी तयारी झाली इकडे मागे बघताय तुळस. चला थोड्याच वेळात येतील, काय जास्त टाईम नाही लागत. दोन तीन मंगलाष्टका बोलले की फटाफट येतात इकडे. आता हे बघा झालं इकडे फटाक्या वाजल्या आणि इकडे फटाके आहे, इकडे माळ लावायला लागेल. अरे जेव्हा अक्षर चालवतं ना शेवटची तेव्हा लावून टाक. पाऊस वगैरे आता पोरांना देऊ पेटवायला. आता पाऊस वगैरे लावायला आमच्या इथे मागे इकडे बाहेर जागा आहे, इकडे पुढे समोर त्या साईडला पाऊस लावायला लागतील. वरती प्लास्टिक आहे.
पेटत पेटत पेटत
टाईम लागतो तो. पाऊस पडलाय ना, पाऊस पडलाय. हे अर्धे भेटतात अर्धे तसेच राहतात.
या सदा मंगलम शिवमंगल चंद्र बलंत देव विद्या बलंत देव लक्ष्मी पदे ते कल्याण मुठ
भेटलं संपलं.
यन्मंगलं प्रवर शंख गदाधरस्य रामस्य रावण जयाय समृद्ध ततस्य जित्वा निशाचरपुरी पुनरागतस्य यन्मंगलं भवतु वो विजयाय नित्यं सुमूर्त. तदेव लग्नं सुदिलं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पदे ते शीघ्रं स्मरामि सुमूर्त.
सो ही सगळी आहे ना तुळशीच्या लग्नातली जेवढे पण चुरमुरे वगैरे जमा होतात ना प्रसादी. आता इथे शेवटच्या घरी आपण आलोय आणि इथे आता प्रसादी चालू आहे.
लगेच दोन मिनिटात खाली.
हे चुरमुरे काय टेस्ट वेगळी आहे ना, कोणाल कोणाला आता खातोय इथे.
गोड तिखट मिक्स
<laughs> मस्त ना, प्रसादीसाठी सगळे असतात हा का इकडे, मस्त. आणि प्रसादीचा लाभ सगळेच घेतात, खूप छान लागते प्रसादी इथली. हे बघा चुरमुरे असतात आणि त्यामध्ये मिक्स असं काही
युनिक आहे.
स्वीट वगैरे असतं.
बबलू पाहिजे
आणि बबलूची वाट बघत होते, पेढेवाला गेला कुठं
बघितला शेट, बघितला ना
काय दिला ना,
तुमचा डबल भेटला असता.
डबल नाही भेटणार. बॉक्स बघितला किती छोटा आहे,
एक पेढा उरला तर दहा जणांना वाटला.
हे डबल घेतला काय नाही?
आम्ही खाल्ली ना त्याच्या आरतीत त्यांनी खाल्ली. समीर त्यांनी मी होतो, दोन दोन घेतले. आरतीतला चोरून खाल्ले समीर त्यांनी मी होतो.
नाही कोणाकडे होते,
आपण
एवढा टाइम ठेवले होते.
आरतीत होते चार
हा
हो का, आमच्यावर गद्दारी झाली आहे.
बस झाला.
पावडर राहिली ना.
हे पावडर नको टाकू.
माझ्याकडून तुला.